करून आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ, आपले किशोरप्पा, दिलीपरावजी वाघ, धडकेकर महाराज, रावसाहेब पाटील, अमोलजी शिंदे, काटेजी, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, पण जास्त वेळा झाला असल्यामुळे सगळे सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सगळ्या माझ्या महायुतीच्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्मिताताई वाघ यांना मतदान का करावं याच्याकरता आपले विचार या ठिकाणी मांडले. खरं म्हणायला गेलं तर ही निवडणूक गटर वाटर आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक सोसायटीची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक केडपीची नाही आहे, ही निवडणूक आमदारकीची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मी प्रत्येक भाषणामध्ये हे सांगत गेलो आहे की स्मिताताई वाघ या नाममात्र उमेदवार आहे, पण या देशाच्या 544 ठिकाणी एकच उमेदवार उभे आहेत आणि त्यांचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी आणि आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. खरं म्हणायला गेलं तर किशोरप्पा, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही मला काल संध्याकाळी फोन केला आणि म्हणे आम्ही युतीचा मेळावा घेतो, आपण येणार का? आणि योगायोगाने माझा वेळ खाली असल्यामुळे मी आपणाला सांगितलं की घ्या, आणि 5 वाजेपासून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. शेतकऱ्यांचा हा तालुका आहे, शेतमजुरांचा तालुका आहे. 8 वाजता बमबम करायची आपल्याला सवय आहे, त्यामुळे साहजिक आहे की आपल्या कार्यकर्त्यांना इथून जेवण करून आपल्या घरापर्यंत जायचं आहे. निवडणूक लागल्यानंतर बऱ्याच लोकांनी आमच्यावर शंका व्यक्त केल्या की शिवसेना काय करणार आहे, जमीन वरना वक्त के पहले फकीर हो जाते. आम्ही उद्धव साहेबांनाही सांगून आलेले लोक आहेत. ज्यावेळेस शिवसेना पक्षाचा निर्णय चुकीचा झाला त्यावेळेस उद्धव साहेबांना सांगून येणारे लोक आहेत आम्ही.
हे जे लोक आज उभे आहेत, जे आमच्या पक्षाच्या, मूळ पक्षाच्या गोष्टी करतायत, तर उद्धव साहेबांना 20 आमदार घेऊन सांगून येणारा कार्यकर्ता मी आहे. त्यांना सांगितलं होतं, आपण चुकीच्या मार्गाने गेलोय, गाडी रिवर्स केलो, गाडी बाजूला नेलो. पण उद्धव साहेबांनी ते ऐकलं नाही आणि त्यांना सांगून आम्ही एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटीला गेलो. आणि आज हे आम्हाला गद्दार म्हणताय. मग तुम्ही मूळ शिवसेनेचे आहेत का? 15 दिन पहिले तुम्ही भाजप होता, दोन्ही करण आप्पा बी तू बी. 15 दिवस पहिले तुम्ही भाजपचे होते आणि तुम्ही आम्हाला गद्दार म्हणू शकता काय? तुम्ही आम्हाला बदनाम करू शकतात काय? अरे, आम्ही जे लोक आहेत, 35-35 वर्ष खस्ता घालून हा शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन गाव गाव फिरून शिवसैनिक उभा करणारे लोक आम्ही आहोत. त्यामुळे आयरे गैरे नत्तू खैरे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. यांनी एकच काम चालू केलंय या मतदारसंघात, अफवा. इंग्रजांच्या काळामध्ये एक अफवा खाता असायचे.